Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त आणि कुरकुरीत असे frenchfries बनवलेले आहेत. बनवायला अतिशय सोपे आणि खायला खूप टेस्टी, लहान मुलांना तर खूपच आवडतात. एकदा जर बनवून ठेवले तर 8 ते 10 दिवस तरी आरामात फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतात. जेव्हा गरज वाटेल तेव्हा आपण खाऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आजची ही रेसिपी मुलींनीच बनवली होती. बनवताना मला असं वाटलं की खूप अवघड अशी रेसिपी असेल, पण असं काही नाही. अगदी साधी, सिंपल आणि सोपी रेसिपी आहे. चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि पटकन रेसिपी पाहून घ्या. खूप साधी सिंपल रेसिपी आहे. 3 मोठ्या आकाराचे बटाटे छान मस्त असे कुकरमध्ये उकडून घेतले आहेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये घेऊन त्याला छानपैकी स्मॅश करून घ्यायचं आहे. याच्यासाठी शक्यतो मोठ्या आकाराचाच बटाटा वापरावा, व्हाईट बटाटा. त्याने हे frenchfries खूप छान आणि मस्त असे होतात. मस्त असा मोठ्या आकाराचा आगरी बटाटा असला की frenchfries जे आहेत ते टेस्टलाही खूप छान आणि मस्त असे होतात. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर ॲड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे कॉर्नफ्लॉवर मस्त यामध्ये ॲड करायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. कोथिंबीर थोडी सुकलेली होती, पण कधी कधी ऑप्शन नसतो, त्यामुळे जी कोथिंबीर घरामध्ये होती तीच मुलांनी ॲड केली आहे. चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलं आहे. आता कॉर्नफ्लॉवर या बटाट्यामध्ये मस्त असे मिक्स करून घ्यायचं आहे आणि या बॅटरचा छानपैकी एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आपले मस्त असे बॅटर एक गोळा बनवून तयार आहे. आता याच्या छोट्या छोट्या आपल्याला लाट्या लाटून घ्यायच्या आहेत किंवा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर पोलपाटावरती मी प्लॅस्टिक जे आहे ते पसरून घेतलं आहे. प्लॅस्टिकवरच याला आपल्याला हलकं हलकं लाटायचं असतं. एक मोठ्या आकाराचा पिठाचा गोळा घेतला आहे, जो मळून ठेवलेलं होतं बॅटर ते, आणि यावरून परत एकदा एक प्लॅस्टिक टाकलेलं आहे. आता याला हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बटाट्याचं हे बॅटर जे आहे ते खूप चिकट असं असतं, ते हाताला वगैरे चिटकू नये किंवा लाटण्याला आणि पोलपाटाला चिटकू नये म्हणून आपण या ठिकाणी प्लॅस्टिकचा वापर केलेला आहे. कोणाकोणाला प्लॅस्टिकचा वापर केलेला आवडत नाही, पण काही काही ठिकाणी ऑप्शनच नसतो म्हणून आपल्याला प्लॅस्टिकचा थोडा तरी वापर या ठिकाणी करावा लागतो. आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने मी याला कट करून घेत आहे. सर्वात प्रथम याला चौकोनी आकारामध्ये कट करायचा आहे आणि त्यानंतर याचे छोटे छोटे frenchfries जे आहेत ते छोटे छोटे आकारामध्ये फ्रेंच फ्राईजच्या आकारामध्ये याला कट करायचं आहे. लाटताना थोडंसं लाटी जी आहे ती जाडसरच ठेवायची आहे आणि याप्रमाणे कट करून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की यामध्ये हे frenchfries जे आहेत ते सोडायचे आहेत. शक्यतो frenchfries तळण्यासाठी पॅनचा वापर करायचा आहे आणि कडकडीत तेल गरम झालं की मगच यामध्ये frenchfries जे आहेत ते सोडायचे आहेत. जेव्हा frenchfries छानपैकी गोल्डन रंगावरती येतील आणि हलकेसे कुरकुरीत झाल्यासारखे आणि हलके झाल्यासारखे वाटतील तेव्हा ते आपल्याला तेलामधून बाहेर काढायचे आहेत.
जेवढे आपण frenchfries जे आहेत ते छान फ्राय करून घेऊ तेवढे ते जास्त मस्त आणि क्रिस्पी असे होतात. गरम गरम तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी कमी करायची आहे, म्हणजे ते आतूनही छान क्रिस्पी असे होतात. आता frenchfries जे आहेत ते छान असे तळून झाले आहेत. बाकीचे तळले frenchfries मी फ्रीजमध्ये ठेवून दिले आहेत. सध्या जेवढे खायचे आहेत त्यावरती हलकंसं लाल तिखट, थोडासा चाट मसाला टाकलेला आहे आणि मस्त त्याला हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर कुरकुरीत असा आवाज येतो. बाकीचे तळून घेतलेले जे frenchfries आहेत ते एअरटाईट डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. शक्यतो एअरटाईट डब्यामध्येच ठेवायचे आहेत, प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवायचे नाहीत. आणि जेव्हा तुम्हाला ते नेक्स्ट टाईम खायचे आहेत तेव्हा 5 ते 10 मिनिट फ्रीजच्या बाहेर ठेवून नंतर त्याला हलकंसं तळून घ्यायचं आहे आणि मग ते सर्व करायचे आहेत. तर या प्रकारे हे frenchfries सर्व केलेले आहेत. ही पूर्ण रेसिपी मुलांनीच बनवली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.